रोजचा एकच एक नाश्ता जर आपण घरात केला ना तर मुलांना आवडत नाही आणि घरच्यांना आवडत नाही, पण झणझणीत जर एखाद्या वेळेस जर काही आपण बनवलं ना तर मुलं सहज खातील. म्हणून आज मी तुम्हाला कोल्हापुरी मिसळ करून दाखवणार आहे आणि मसालासुद्धा घरी कसा बनवायचा अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे आणि व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मोठ घेतलेली आहे आणि हे मोठ आपण कसं भिजवलेली आहे, त्याला चांगले मी कोंब आणलेली आहे आणि एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी पूर्ण गरम झालं की त्याच्यामध्ये नंतर आपल्याला ही मोठ आपल्याला टाकायची आहे. आता तुम्ही सांगू का, कुकरमध्ये सुद्धा एक किंवा शिट्टी जरी केली ना तरी होऊन जाते, परंतु मी असं साध्या पद्धतीने साफ करून दाखवणार आहे आणि ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. उकळी आल्यानंतरच टाकायचं आणि त्याच्यामुळे कसं पटकन होते आणि 5 मिनटं जरी तुम्ही त्याला फास्टमध्ये उकळू दिलं ना तर ते मोठ अतिशय चांगल्या पद्धतीने शिजून जातात. आता हे काम आपलं झालेलं आहे. आता याला एका बाजूला ठेवायचं. मसाले घेतलेले आहे, जिरं घ्यायचं, धणे घ्यायचं, लवंग घेतलेली आहे, एक मोठी विलायची घेतलेली आहे आणि कलमी घ्यायची. आणि तुम्ही एक फूल जर असेल ना चक्रफूल, ते तुम्ही अवश्य घ्या असेल तर. आणि सगळं जिन्नस आपल्याला कसं कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल आपल्याला मुळीच टाकायचं नाही आहे, कोरडे भाजून घ्यायचे. आणि कोरडे भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच मी नंतर खोबऱ्याचा किस भाजणार आहे. ज्याकडे जर खोबऱ्याचं डौल असेल तर ते सुद्धा तुम्ही भाजू शकता. आणि थंड झाल्यावर आपल्याला मसाले बारीक करून घ्यायचे आहे. आणि हा मसाला बारीक झाल्यानंतरच आपल्याला नंतर खोबऱ्याचा किस जो केला होता तो सुद्धा त्यामध्ये टाकूनच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. सगळं आता मसाले आपले आता बारीक झालेले आहे आणि मी तुम्हाला घरीच हा मसाला करून दाखवला. विकतचे काही मसाले मी आणले नाही ना, काही नाही. नंतर बघा असा मसाला आपला झालेला आहे आणि हा मसाला कसं लागेल तेवढा तुम्ही त्याचा यूज करू शकता किंवा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर करून ठेवला ना परत तुम्हाला जर तुम्ही मिसळ करा ना तर तुम्हाला हा मसाला कामात पडतो. म्हणून मी आवश्यक तेवढाच केलेला आहे, जास्त काही केला नाही आहे. ते आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. आणि तेल आपल्याला कसं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतरच आपल्याला जो आपण आता वाटून ठेवलेला जो मसाला होता ना तो मसाला टाकायचा. मी आता पूर्ण मसाला टाकलेला आहे कारण मी त्याला लागेल तेवढाच मसाला केला आहे, जास्त मसाला काही मी केला नाही. आणि तेलावर चांगलं थोडं होऊ द्यायचं, जास्त वेळ होऊ द्यायचं नाही कारण आपण सगळे ऑलरेडी भाजलेले आहे.
आणि आपला मसाला चांगला भाजून झाल्यानंतर बाकीचे जिन्नस घ्यायचे, काश्मीरी तिखट, साधं तिखट, हळद, गोडा मसाला आणि मीठ, हे सगळे मसाले आपल्याला टाकायचे आहे. आणि जर तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही अजूनसुद्धा त्यामध्ये तिखट वापरू शकता. आणि सगळे मसाले आपले मिक्स झाल्यानंतर काय करायचं, जी मोठ होती ना आपण शिजून घेतली होती ती मोठ आपल्याला टाकायची आहे. आणि त्याचं जे पाणीसुद्धा थोडंसं उरलेलं आहे त्याच पाण्याचा मी वापर करणार आहे. जर किंवा तुमचं पाणी जर आटलेलं असेल तर मग तुम्ही परत दुसरं गरम पाणी करायचं आणि गरम पाणीच आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, मिसळमध्ये टाकायचं आहे. आणि याला कसं चांगली उकळी येऊ द्यायची, चांगली 5 ते 6 मिनिट तरी चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला यूज करायचं आहे. आता उकळीसुद्धा बघा कशी छान अशी आलेली आहे, पूर्ण तर्रीसुद्धा छान आलेली आहे आणि त्याचा कलरहीसुद्धा एकदम बढिया आलेला आहे. नंतर काय करायचं, त्याच्यासाठी बटाट्याची भाजी आपल्याला आवश्यक आहे. पण ही भाजी कोणत्या पद्धतीने करायची, खूप सिंपल पद्धतीने करायची. आपल्याला थोडंसं कसं तेल टाकायचं आहे, बिलकुल थोडं तेल टाकायचं आणि बटाटे आपल्याला उकळून घ्यायचे आहे. उकळलेले बटाटे आपल्याला टाकायचे आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर बस थोडंसं मीठ टाकलं की लगेच आपल्याला ही बटाट्याची भाजी खाली उतरून घ्यायची आहे. आणि इथे पाव घ्यायचे, पण मला त्या दिवशी सांगू का चुकूनही बाजारामध्ये पाव मिळालेच नाही आणि मुलाला कसं मिसळ पावच खायचं होतं म्हणून मी ते मोठे पाव आणलेले आहे आणि त्यालाच थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता सर्व करत आहे. एका कांदा ठेवायचा बाजूला आणि लिंबाची फोड ठेवायची आणि आपलं सुरुवातीला मिसळ टाकायचं आणि नंतर त्यावर बटाट्याची भाजी टाकायची. बटाट्याची भाजी टाकल्यानंतर फलाहारी चिवडा असतो ना तो आपल्याला टाकायचा आहे आणि परत थोडासा रसा वगैरे तर्री टाकायची छान आणि वरून कांदे टाकायचे. सोबत परत आपण रसा ठेवायचा जर लागेल तर आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला प्लेट सजवून घ्यायची आहे. आणि अतिशय सोप्या पद्धतीने आज मिसळ, झणझणीत मिसळ मी आज तुम्हाला करून दाखवली आहे. नक्की तुम्ही ही कोणत्याही एखाद्या संडेला करा किंवा केव्हाही करा किंवा रात्रीला जरी केलं ना तरी असं पोटभरीचं होते किंवा नाश्त्यालासुद्धा तुम्ही करू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.